नमस्कार, मी Advocate Sanjay Sawant Patil, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी वकील आघाडी. आज नुकताच आपल्या 17वा लोकसभाच्या निमित्ताने पूर्ण भारतभर निवडणुकीचं सर्व रणशिंग फुकलेलं आहे. सर्वांचं त्या ठिकाणी भरघोस असं मतदान भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनेक आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने असेल, पुणे शहराच्या जनतेने असेल आणि भारतात भरभरून असा प्रतिसाद माननीय श्री नरेंद्रभाई मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होणे कामी सर्व भरघोस असं मतदान झालेलं आहे. आणि पुणे शहरामध्ये आपले पुणे शहराचे गेल्या 1 ते 10, 15, 20 वर्षापासून अथक असे परिश्रम करणारे, पुणे शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये कोविडच्या काळामध्ये महापौर असताना एक चांगल्या पद्धतीने आपलं जनतेसाठी काम करणारे असे आपले माननीय श्री नामदार Murlidhar अण्णा मोहोळ हे आज आपल्या पुणे शहराचे लोकसभाचे उमेदवार प्रचंड बहुमताने खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. निश्चितच आपल्या पूर्ण पुणे शहराच्या वतीने भरघोस असा त्यांना प्रतिसाद आलेला आहे. पुणे शहराच्या जनतेने त्यांना एक चांगल्या पद्धतीने मतदान रूपी आशीर्वाद दिलेला आहे आणि असंच कामकाज त्यांचं भविष्यामध्ये राहो ह्यासाठी पुणे जनतेने दिलेला आहे. आणि निश्चितच विरोधकांना एक चांगली चपराक त्या ठिकाणी आज या ठिकाणी भेटलेली आहे. म्हणून मी माननीय श्री Murlidhar अण्णा मोहोळ यांना भरघोस मताने निवडून आल्यानंतर आपल्या सर्व जनतेच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याच्या वतीने, सर्वांच्या वतीने Murlidhar अण्णा मोहोळ यांना प्रचंड बहुमताने निवडून आल्याबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.